जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर क्रांती दिवसाच्याही हार्दिक शुभेच्छा. Maharashtra Association of Social Work Educators MASWE आणि समता शिक्षण संस्था संचलित पुणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजकार्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आज समाजकार्य पंधरवाडा साजरा करण्याच्या अनुषंगानं, त्याचबरोबर शिव्या मुक्त समाज अभियान या अभियानाची सुरुवात सुद्धा आज आपण आजच्या दिवशी करत आहोत. या समाजकार्य पंधरवडा आणि शिव्यामुक्त समाज अभियानाच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सामाजिक कार्यकर्त्या आणि आपल्या महाविद्यालय विकास समितीच्या सन्माननीय सदस्या प्राध्यापक डॉक्टर आरती बरिदे मॅडम या उद्घाटक म्हणून उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी खास करून उपस्थित असलेले अध्यक्ष यंग फाउंडेशन धुळे माननीय श्री संदीपजी देवरे आणि या अभियानाची सुरुवात, या अभियानाची धुरा ज्यांच्याकडे सोपवलेली आहे त्या समन्वय समितीचे सदस्य प्राध्यापक doctor Raghunath Mahajan, doctor Preeti Wahane madam, doctor Suvarna Barde madam आणि उपस्थित सर्व प्राध्यापक बंधू आणि भगिनी आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, अत्यंत महत्त्वाचा आणि आवश्यक असा उपक्रम आपण आपल्या महाविद्यालयाच्या माध्यमातून आज सुरू करत आहोत. जरी इथे पंधरवाडा म्हटलेला असेल किंवा हा अभियानाचा कालावधी म्हटलेला असेल, तेवढ्या पुरताच आज इथे जे विचार मांडले जात आहेत त्या विचारांचं अनुकरण तेवढ्या पुरताच न ठेवता आपण आपल्या जीवनभर, आयुष्यभर या कार्यक्रमातून ज्या सन्माननीय विचारवंतांनी आपल्याला विचार दिलेत त्यांचे विचार घेऊन स्वतः आपल्यामध्ये स्वतः सुरुवातीला आपण बदल करणं, आपल्यापासून त्याची सुरुवात करणं, स्वतःमध्ये बदल करून घेण्याच्या दृष्टिकोनातून या गोष्टी स्वीकार करणं आणि त्या प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये अनुकरण करणं, हे जर सर्वांनी शक्य केलं तर मला वाटतं आजच्या कार्यक्रमाला आपण जी भेट देत आहेत आणि या विचारवंतांना आपण त्यांचे विचार आपण ऐकून घेण्यासाठी त्यांचा अमूल्य वेळ घेत आहोत, तर हे निश्चित आपल्याला तेव्हाच सार्थकी ठरेल, अन्यथा नाही. स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आहे की उपदेश देण्याचा अधिकार हा कोणाला आहे? की ज्या उपदेशाच्या विचारांचं, त्या उपदेशाचं अनुकरण तो व्यक्ती स्वतः करतो त्याच व्यक्तीला इतरांना उपदेश देण्याचा अधिकार आहे, अन्यथा तो अधिकार त्या व्यक्तीला नाही. म्हणून आपण स्वतः आपल्यापासून स्वतःपासनं या विचारांची सुरुवात, या विचार रुजवण्याची सुरुवात ही आपण स्वतः आपल्यापासून केली पाहिजे. आणि आमचे समाजकार्य महाविद्यालयाचे विद्यार्थी निश्चित आपण जे तळमळीने विचार मांडलेत ते विचारांचं अनुकरण हे स्वतःपासून करतील. एवढंच नव्हे तर समाजापर्यंत आपले विचार पोहोचवण्याचं एक समाज कार्यकर्ता म्हणून माध्यम होतील आणि समाजापर्यंत आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेतलेले विचार हे पोहोचवतील. विद्यार्थी मित्रांनो, जी गोष्ट आपल्याला आवडत नाही, जी गोष्ट आपल्याला वाईट वाटते, जे शब्द आपल्याला आवडत नाहीत, जे शब्द आपल्याला संताप आणतात, मग जे आपल्याला आवडत नाही ते आपण दुसऱ्याला देण्याचा अधिकार आपल्याला काय? आपल्याला जे आवडतं ते आपण इतरांना दिलं पाहिजे. आपल्याला आपली प्रशंसा आवडते, आपल्याला आपली कौतुक आवडतं, आपल्याला इतरांनी चांगलं म्हटलं पाहिजे, चांगलं म्हटलेलं आवडतं. मग ज्या गोष्टी आपल्याला स्वतः मुळातच आवडत नाही, चालत नाही, त्या गोष्टी आपण इतरांना का द्यायच्या? हे सुद्धा आपण एखादी कृती करताना, एखादे शब्द आपल्या तोंडातून बाहेर फेकताना, बोलताना हा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे.
बोलण्याआधी विचार करून बोला, म्हणजे त्या शब्दांचा कुठेतरी वाईट पडसाद उमटणार नाही. इतरांचं मन दुखवण्याआधी आपण हे लक्षात घ्या की आपलं जर कोणी मन दुखवलं करण्याआधी, दुसऱ्याला दुःख देण्याआधी आपण तो विचार करा. त्या शब्दांचा होणारा परिणाम, अराजकता, त्याच्यातनं निर्माण होणारा आपल्यातून वाईट कृत्य आणि भविष्यात या वाईट कृत्यांचा हा साठा आपल्यामध्ये ज्यावेळेस वाढतो त्यावेळेस निश्चितच ते विकोपाला आपणही जातो आणि समाजामध्ये सुद्धा एक आपण दूषित वातावरण निर्माण करतो. या संबंधित संकल्पनेचा विचार हा आपल्या समाजकार्य प्राध्यापक संघटनेचे जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत त्यांच्यातनं ती संकल्पना समोर आलेली आहे. का वाटलं समाज कार्यकर म्हणजे समाजकार्य महाविद्यालयातील प्राध्यापकालाच या संदर्भाची संवेदना निर्माण झाली का, हा मोठा प्रश्न आहे. कारण त्याचं उत्तर आहे की आपण समाजाचं प्रतिनिधित्व करणारे भावी सामाजिक कार्यकर्ते आहोत, कार्यकर्ते आहोत आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपण समाजामध्ये जाणार आहोत. आपला आदर्श, आपलं वर्तन, आपलं बोलणं, आपलं चालणं या सर्व गोष्टींचं अनुकरण समाजातील इतर घटक करणार आहेत. म्हणून माझा सामाजिक कार्याचा विद्यार्थी, समाजकार्य शिक्षण घेणारा विद्यार्थी याने स्वतःपासून या चांगल्या गोष्टींची सुरुवात हे करणं अपेक्षित त्यांचा त्यांची अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने हे विचार त्यांच्या माध्यमातून आलेले. व्यासपीठावरून किंवा विचारमंचावरून बोलत असताना अनेक विचारवंतांनी, या दोघं विचारवंतांनी जे शब्द मांडलेत ते त्यांच्या केवळ ते पुस्तकी ज्ञानातून नाही आहे, तर त्यांच्या आयुष्यातून त्यांनी घेतलेले अनुभव, त्यासाठी वेगवेगळ्या आंदोलनातून, वेगवेगळ्या चळवळीतनं त्यांच्यात असलेली आलेली परिपक्वता, त्याच्यातनं आलेले विचार हे अनुभवातून आलेले विचार आहेत, केवळ पुस्तकातून वाचून आलेले विचार नाही आहेत. म्हणून हे वस्तुनिष्ठ आहेत, वास्तविक आहेत आणि त्याचा स्वीकार आपण सर्वांनी केला पाहिजे आणि ते गरजेचं आहे. आपण सोशल वर्कमध्ये म्हणतो, prevention is better than cure.
म्हणजे एखादी समस्या निर्माण होण्याआधीच ती निर्माण होणार नाही यासाठीचा जो प्रयत्न आपण समाज कार्यकर्ता म्हणून करतो आणि समाजामध्ये आज समाजकार्य शिक्षणाच्या माध्यमातून काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांची दखल समाजाला आणि शासनालाही घेणं भाग पडत आहे, कारण त्यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने होतं. इतर महाविद्यालयाच्या दृष्टिकोनातनं कला, वाणिज्य, विज्ञान किंवा इतर जे काही औपचारिक शिक्षण देणारे महाविद्यालय आहेत त्या महाविद्यालयातून शिक्षण घेणारा विद्यार्थी कदाचित हा प्रॅक्टिकल असेल, पण आमचा समाज कार्यकर्ता, समाजकार्य शिक्षण घेणारा विद्यार्थी हा संवेदनशील असतो. दुसऱ्याच्या दुःखाप्रती त्याला संवेदना असतात आणि ती संवेदना रुजवण्याचं काम समाजकार्य शिक्षण करतं. म्हणून आज समाजकार्य शिक्षणाची वाढती गरज ही शासनालाही लक्षात आलेली आहे. आज अनेक महाविद्यालय, अनेक संस्था चालक समाजकार्य महाविद्यालयाची मागणी करतायत आणि त्याचबरोबर नाण्याची दुसरी बाजू म्हणजे पोटाची खळगी भरण्याच्या दृष्टिकोनातून रोजगार उपलब्ध होणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि समाजकार्य शिक्षण हा किमान त्याचा किमान पातळीवर चरितार्थ चालेल एवढ्या पद्धतीचं रोजगार उपलब्ध करून देणारं शिक्षण आहे आणि त्यामुळेच निश्चितच आपण एक खूप चांगलं काम करतोय. समाजामध्ये असलेल्या ज्या काही वाईट गोष्टी असतील, समाजामध्ये असलेल्या ज्या काही समस्या असतील ते निराकरण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो. आणि त्यासाठीच अजून एक हा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण सुसंस्कृत, नुसतं शिक्षित होणं उपयोगाचं नाही, सुशिक्षित असलं पाहिजे. हे सुद्धा या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे आपल्याला संदेश हा जातो. म्हणून आपण आपल्यापासून सुरुवात करा, आपल्या घरापासून सुरुवात करा. आपण घरातील जे काही आपले सदस्य आहेत त्यांच्याशी बोलताना भान ठेवून बोला. आईवडिलांशी सुद्धा मुलं आज अतिशय वेगाने, अतिशय संतापाने बोलतात आणि त्याच्यात माध्यमातून सुद्धा एक अपशब्द बाहेर विद्यार्थ्यांचे पडतात. आणि मानवी प्रवृत्ती ही अशी आहे की आपण वाईट गोष्ट लवकर स्वीकारतो, कारण त्याला कष्ट लागत नाही, त्याला मेहनत लागत नाही, त्याला वेळ लागत नाही. मात्र चांगली गोष्ट जी असेल त्याला करायला वेळ लागतो, चांगले शब्द आपल्या तोंडातून बोलण्यासाठी विचार करावा लागतो, डोक्याला ताण द्यावा लागतो, तेव्हा कुठेतरी आपले शब्द हे चांगले, म्हणजे ज्याला आपण संस्कारित शब्द म्हणतो ते तेव्हा आपले बाहेर पडतात. मात्र इतर ज्या काही शिव्या वगैरे आपण देण्याचा प्रयत्न, अगदी काहीच एक सेकंदाचाही विचार करण्याची गरज नाही, अतिशय दोन चार सेकंदामध्ये आपण पन्नास शिव्या बाहेर फेकतो.
तर ही जी मानवी प्रवृत्ती आहे ती चांगलं घेण्याची पण असते. आपण जास्तीत जास्त इतरांच्या माध्यमातून चांगल्या गोष्टींचा आपण हेरल्या पाहिजेत, चांगल्या गोष्टी घेतल्या पाहिजेत. प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगल्या आणि वाईट दोघं गोष्टी आहेत, पण आपण नेमक्या चांग वाईट गोष्टींवर जास्त फोकस करतो आणि त्या व्यक्तीवर त्या संदर्भात आपण त्याचे दोषारोप करतो. पण त्याच्यात असलेल्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टींवर केंद्रित व्हा, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त जास्तीत जास्त लोकांमधून जास्तीत जास्त चांगले विचार, जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी आपण आपल्यासाठी घेऊ शकतो आणि एक चांगला आदर्श नागरिक, आदर्श समाज कार्यकर्ता म्हणून आपण बाहेर समाजात जाऊ. आपण त्यावेळेस आपण काम करणार आहोत. बरेच मुद्दे दोघं विचारवंतांच्या माध्यमातून जे बाहेर आलेत खूप बोलण्यासारखे आहे, कारण एक एक शब्द त्यांचा इतका महत्त्वाचा आहे की त्याच्यावर आपल्याला सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि त्यांनी केलेल्या ज्या काही अपेक्षा आहेत आणि त्या अनुषंगानं आपणही ते विचार आपल्या स्वतःपासून रुजवणं, स्वतःमध्ये सुरुवातीला स्वतः ज्याला म्हणतो आपण सेल्फ चेंज, स्वतःपासून बदल हा करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आपले समाजकार्य महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, सर्व प्राध्यापक आणि सर्व कर्मचारी हे सर्व आपण दिलेल्या विचारांचा आदर करतील आणि त्या संदर्भात अनुकरण करतील असं मी सर्वांच्या वतीनं आपणास शब्द देतो. आणि आपण आपला अमूल्य वेळ, आपला आपल्याला बरं नसतानाही आपण उपस्थित झालात आणि वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे. आपण म्हणतायत की मी आता येणार नाही, पण तुम्हाला यावं लागेल, आम्ही तुम्हाला आणू, कदाचित वर तिसऱ्या माळ्यावर नाही पण खालच्या माळ्यावर आपण कार्यक्रम घेऊ, पण तुम्हाला यावं लागेल. तुमचे विचार आमच्या विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श विचार आहेत आणि त्याच्यातनं एक परिवर्तन, आपण एक समाज कार्यकर्ता हा शंभर लोकांना परिवर्तन करण्याची शक्ती ठेवतो आणि अशा समाज कार्यकर्त्यांसाठी आपण विचार देणार आहात. आणि हे एक विद्यार्थी शंभर लोकांना परिवर्तन, सर्व शंभर लोकांमध्ये बदल करून घेण्याची क्षमता यांच्यात असल्यामुळे आपला जो वेळ वेळ आपण इथे देतात त्याचं निश्चित फलित होईल आणि त्या अनुषंगानं आपण निश्चित याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.